इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गातील 52 वर्षापर्यंत वय असलेल्या शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयानं TET उत्तीर्ण होण्याचं बंधन घातले. या 1 सप्टेंबरच्या निर्णयानुसार राज्यातील 1,62,000 शिक्षकांना 2 वर्षात TET उत्तीर्ण व्हावेच लागणार आहे. यावर सरकारनं पुनर्विचार याचिका दाखल करण्याची शिक्षक संघटनांची मागणी. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर राज्य सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करताच येत नसल्याची बाब समोर आली.
संपूर्ण राज्यामध्ये जे काही शिक्षक आहेत या शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने TET परीक्षा ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. अन्यथा 2 वर्षात ही परीक्षा जर पास झाली नाही तर त्यांची सेवा संपुष्टात येणार आहे. त्यासाठी आज धुळे जिल्ह्यातून शिक्षकांचा मोर्चा निघणार आहे. त्यासाठी आता काही शिक्षक जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नेमकी काय आपली भूमिका आहे, नेमकी काय आपली भूमिका आहे, कशासाठी हा मोर्चा आहे? थोडक्यात
शासन निर्णय RTE Act 2009 नुसार 2013 नंतर जे शिक्षक नव्याने सेवेत लागलेले आहेत त्यांना TET शिक्षक पात्रता परीक्षा ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. परंतु 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला की त्या निकालामध्ये असा उल्लेख करण्यात आला आहे की बुवा यापूर्वी आतापर्यंत जेवढे सेवेत शिक्षक आहेत संपूर्ण शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे आणि ती जर तुम्ही येत्या 2 वर्षात पास झाले नाही तर तुमची सेवा ही संपुष्टातील समाप्त होईल, या पद्धतीचे निकाल आलेला आहे. त्या निकालाच्या विरोधात आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले.
आपण काय म्हणाल, काय नेमकी भूमिका, काय काय मागणी,
आमची भूमिका अशी आहे की आम्ही शासनाच्या विविध परीक्षा पास करून D.Ed क्षेत्र असेल किंवा D.Ed पुढच्या ज्या परीक्षा असेल, लेखी परीक्षा असेल किंवा निवड मंडळाच्या परीक्षा देऊन आम्ही पुढे आलेलो आहोत आणि आमची सर्व पात्रता पाहूनच आम्हाला नोकरी देण्यात आलेली आहे. तरी देखील शासन हा जो घाट घालतोय शिक्षकांना अन्याय, जो GR काढलेला अन्यायकारक GR, त्याला आमचा सर्व संघटनांचा विरोध आहे.
नेमकं आपण काय म्हणाल थोडक्यात?
सर जी TET परीक्षा रद्द व्हावी याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने पुनर्याचिका दाखल करावी. तसंच सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील सर्व खासदारांची मीटिंग लावावी आणि या मीटिंग खासदारांमार्फत माननीय पंतप्रधानांना या TET रद्द करण्यासाठी घेराव घालावा आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये सदर विषय घेऊन ते विधेयक पारित करावे असे आमच्या संघटनेच्या मध्यवर्ती संघटनेच्या वतीने आम्ही निवेदन सादर करतो.
सर आपण काय सांगाल?
कायद्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये दुरुस्ती करणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि RTमध्ये TETची सक्ती केलेली आहे, पण त्याचबरोबरीने आम्ही विविध स्पर्धा परीक्षा देऊन या ठिकाणी आमची गुणवत्ता सिद्धी केलेली आहे. हे फक्त शालेय शिक्षणमध्येच असे वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम किंवा वेगवेगळ्या क्लुप्त्या काढून सर्व व्यवस्था कशी अस्थिर राहील अशा पद्धतीचं हे सर्व धोरण या ठिकाणी आखलं जात आहे. आणि म्हणून शासनातल्या कुठल्याही कर्मचाऱ्याला सेवेत आल्यानंतर कुठल्याही पद्धतीची परीक्षा होत नसते, पण फक्त प्राथमिक शिक्षकांना 1 ते 8च्या वर्गांना या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा या ठिकाणी निश्चित केलेली आहे. म्हणून याचा निषेध आणि शासनाच्या शालेय शिक्षण व्यवस्थेमध्ये चाललेले सर्व असे आमूलाग्र असे शिक्षक आणि शिक्षण हिताच्या संदर्भातली धोरणं ही कितीतरी विस्तृत निर्माण करणारी आहेत आणि म्हणून हे सर्व दुरुस्त होणं अत्यंत गरजेचं आहे.
सर, आपण काय म्हणता?
या संदर्भामध्ये अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघटनेने 25 सप्टेंबर रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. या संदर्भामध्ये माजी अटर्नी जनरल आदरणीय पुरोहित साहेब आणि हेगडे साहेब यांच्या चमूला हा आमचा <clears throat> पुनर्विचार याचिका दाखल करण्यासंदर्भामध्ये आम्ही 35 लाख रुपये आमच्या अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघटनेने गोळा करून ही पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. आणि या संदर्भात दुसरं आंदोलन आमचं दिल्ली येथे जंतर मंतरवर 24 नोव्हेंबर रोजी केंद्र सरकारने यात लक्ष घालावं यासाठी आम्ही ठेवलेलं आहे.
नक्कीच या संदर्भात पुनर्याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याचा विचार व्हावा, अन्यथा 24 नोव्हेंबरला आम्ही मोठं आंदोलन दिल्ली येथे जंतर मंतरवर करू अशी भूमिका या ठिकाणच्या शिक्षकांनी घेतलेली आहे.
सुप्रीम कोर्टामध्ये TETचा जो निर्णय झाला, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्यांची नोकरी फक्त 5 वर्षे राहिले त्यांना TETमधून सवलत देण्यात आलेली आहे, बाकीच्यांना TET बंधनकारक केली गेलेली आहे. हा जो निर्णय झालेला आहे या निर्णयाविरुद्ध त्या ठिकाणी काही राज्यांनी पुनर्विचार याचिका, ज्याला रिव्ह्यू पिटिशन म्हणतो, ते दाखल केलेलं आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनंही रिव्ह्यू पिटिशन दाखल करावी आणि यातून आमचे जे शिक्षक आहेत यांना संरक्षण देण्याची भूमिका घ्यावी, यासाठीच खऱ्या अर्थानं 1 ऑक्टोंबरला राज्यभर मोर्चे आयोजित केले होते, 4 ऑक्टोंबरला, परंतु त्या ठिकाणी 1 ऑक्टोंबरला राज्यमंत्री पंकज भोयर यांनी नागपूर या ठिकाणी मिटिंग बोलवली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी शब्द दिला की 16 ऑक्टोंबरपर्यंत आम्ही पुनर्विचार याचिका हा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करतोय आणि त्यानुसार त्यावेळी तो मोर्चा स्थगित करण्यात आला. परंतु त्या बोलण्याप्रमाणे कुठलीही कारवाई सरकारकडून झालेली नाही आणि या कारणास्तव त्या ठिकाणी 9 तारखेला राज्यभर मूक मोर्चा आयोजित करायचा निर्णय झाला. परंतु कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही 9 तारखेच्या ऐवजी 8 तारखेला त्या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला, मूक मोर्चा, जेणेकरून शासनावरती आम्हाला दबाव आणायचा आहे आणि शासनानेही पुनर्विचार याचिका दाखल करावी हीच खऱ्या अर्थानं आमची प्रामुख्यानं मागणी आहे. या मागणीसाठीच आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
राज्यामध्ये असे किती शिक्षक आहेत त्यांच्यावर अशा पद्धतीने?
नाही, राज्यामध्ये जर म्हणला, आता कोल्हापूर जिल्ह्याचाच विचार करायचा म्हणला तर जवळपास माझ्या समजुतीनं प्राथमिक शिक्षक हे जवळपास 30,000 शिक्षक आहेत आणि म्हणजे 26,000 शिक्षक आहेत आणि माध्यमिकचे जवळजवळ 2800 शिक्षक आहेत. हे सगळे शिक्षक याच्यामध्ये बाधित होत आहेत आणि ह्या शिक्षकांना खऱ्या अर्थाने म्हणजे संरक्षण मिळालं पाहिजे, कारण TET जी लागू झाली ही RT ॲक्टप्रमाणे 13 फेब्रुवारी 2013 नंतर लागू झाली, त्या पद्धतीनं TET पात्र शिक्षकांना नेमणुका दिल्या. ज्यावेळी त्याच्या अगोदरचे जे शिक्षक नेमले गेले त्यावेळच्या तत्कालीन पात्रतेनुसारच त्या शिक्षकांची नेमणूक झालेली आहे. त्यामुळं हा निर्णय जो आहे हा बंधन म्हणजे अन्यायकारक आहे आणि हा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल करून सुप्रीम कोर्टामध्ये बदलण्यात यावा, हीच आमची खऱ्या अर्थानं मागणी असणार.